नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस, वार शनिवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. कोणतेही स्वप्न नवसाने पूर्ण होत नाही, तर त्यासाठी मेहनतीचा प्रचंड डोंगर उचलावा लागतो. आजचा सुविचार आपण बघितला. आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर बघूया सविस्तर बातम्या. बडनेरा शहरातील रेल्वे स्टेशन समोरच एका गल्लीत भर दिवसा एका तरुणाची चाकूने भोसकून दोघांनी बावीस डिसेंबरला निर्घृण हत्या केली होती. या घटनेला आता चोवीस तास उलटून सुद्धा दोन्ही आरोपी पसार असल्याने मृतकाच्या नातेवाईकांनी पोलीस स्टेशन येथे आपला आक्रोश व्यक्त केला. आरोपींना तात्काळ अटक करा, अन्यथा अंतिम संस्कार करणार नाही असा इशारा देऊन अनेकांनी आपला संताप व्यक्त केला. अखेर पाच तासात दोन्ही आरोपींना ताब्यात घेणार असे आश्वासन बडनेरा पोलीस निरीक्षक नितीन मगर यांनी दिले.
बडनेरा शहरातील रेल्वे स्थानक समोर असलेल्या तिरुपती हॉटेल समोरील गल्लीत जुनी वस्ती टिळकनगर राहणारा अठ्ठावीस वर्षीय विक्रम पप्पू संगते या युवकाची चाकूने गंभीर वार करून निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना बावीस डिसेंबरला भर दुपारी घडली होती. मृतक हा तिरुपती हॉटेलजवळील गल्लीत दररोज यायचा. बावीस डिसेंबरला मृतक विक्रम तिरुपती हॉटेल गल्लीत आला असता त्याला दोघांनी बेदम पिटाई करीत चाकूने पोटात डोक्यावर गंभीर वार करीत रस्त्यावर आणून प्रसार झाले. या घटनेची माहिती मिळताच बडनेरा पोलीस निरीक्षक नितीन मगरसह पोलीस ताफ्यासह क्यू आर टी पथक तात्काळ पंचनामा करून प्रभात कॉलनी नवी वस्ती राहणारा आयुष नरेश मेश्राम सह गांधीनगर जुनी वस्ती राहणारा लवकेश वीरेंद्र चौधरी या दोघांविरुद्ध कलम तीनशे दोन चौतीस अंतर्गत गुन्हे दाखल करून त्यांच्या शोधात पथक रवाना झाले. मात्र चोवीस तास उलटून सुद्धा दोन्ही आरोपींचा शोध न लागू शकल्याने नातेवाईकांनी बडनेरा पोलीस स्टेशन येथे तेवीस डिसेंबरच्या दुपारी मोठा जमाव केला.
आरोपी बिनधास्त स्टेटस ठेवून फिरत आहे. पोलिसांनी अद्यापही त्यांना अटक केली नाही, असा संताप नातेवाईकांनी व्यक्त केला.
बडनेरा शहरात काल भर दुपारी एका युवकाची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. भर चौकात वर्दळीच्या ठिकाणी अगदी रेल्वे स्टेशनसमोर हत्या करण्यात आलेली आहे आणि त्या हत्यारांना अजून बडनेरा पोलीस पकडू शकले नाही, त्यांना अरेस्ट करू करू शकले नाही. त्याच्या निषेधार्थ त्या युवकाच्या नातेवाईकांनी आणि त्या समाज बांधवांनी बडनेरा पोलीस स्टेशनात धरणे आंदोलन सुरू केलेले आहे. शेकडो प्रमाणात महिला पुरुष येथे आलेले आहेत आणि पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करीत आहेत. दोन दिवस झाले तरी आरोपींना अरेस्ट का केलं नाही या निषेधार्थ त्यांनी हा इथं आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आता थोड्याच वेळात त्या मृतदेहाची इथं इथे आणणार आहेत आणि जोपर्यंत आरोपींना अटक करण्यात येणार नाही तोपर्यंत इथून मृतदेह हलवणार नाहीत असा त्यांनी ठाम निर्धार केलेला आहे. या संदर्भात माझ्यासोबत येथील काही नागरिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. संतप्त प्रतिक्रिया आहेत नागरिकांमध्ये दिसून येत आहेत, जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. येथील समाज बांधवाचे एक नेतृत्व करणारे मुकेश संगीते माझ्यासोबत आहेत. क्या बोलेंगे इस हत्या के बारे में आप?
सर कुछ नहीं, हमें बस इतना ही चाहिए, जिस तरह आरोपियों ने ये हत्या की है, हम भी उन आरोपियों को सज़ा दिलाना चाहते हैं, बस बाकी कुछ नहीं। और जल्द से जल्द कार्रवाई की जाए और उनको अटक किया जाए। अभी तक पुलिस कर्मचारियों का तरफ से कुछ दिखा नहीं। आज दो दिन हो गए, दो दिन से कोई भी आरोपी अटक नहीं हुआ। तो कृपया जल्द से जल्द ये कार्रवाई करें, नहीं तो हमें कानून हाथ में लेना पड़ेगा और हमें
सजा देना पड़ेगा.
न्याय ले, न्याय लेने के लिए धारण कर धारण।
आरोपींना ताबडतोब अटक करावी, अन्यथा कायदा आम्हाला हातात घ्यावा लागेल अशी भाषा येथील संगीते यांनी वापरलेली आहे. आणि या संदर्भात अजून माझ्यासोबत एक नागरिक आहेत. नाम क्या आपका?
रमेश जी चंडाली पुल। तो सर आपको हम ये कहना चाहते हैं कि कल से हमारे बच्चे का ये हत्या हो गई है, तो आपसे हम यही कहना है कि आपके जो पुलिस सुरक्षा अधिकारी लोगों ने अभी तक कुछ भी नहीं किया है हमारे लिए, तो आप जल्दी से जल्दी ये कार्य करें और उनको अपराधी लोगों को आप जल्दी से अरेस्ट करें, नहीं तो फिर हम वातावरण नहीं बढ़ना चाहिए, नहीं तो हम सभी मिलकर आगे की कार्य करेंगे।
वातावरण नहीं बढ़ना चाहिए।
वातावरण चिघळू नये अशी यांची अपेक्षा आहे, म्हणून पोलिसांनी लवकरात लवकर त्या आरोपीला अटक करावी अशी यांची मागणी आहे. आणि या संदर्भात माझ्यासोबत अजून एक येथील बांधव आहेत. भाई, नाम क्या आपका?
किशोर सामने थे, मैं उसका उसका चाचा हूँ लड़के का। तो मैं हमारा भी ये कहना है साहब कि तुरंत उनको अर्जेंट अटक करो, यानी वातावरण बढ़ने को नहीं होना। जितना वातावरण बढ़ेगा तो उसके लिए बेकार है बात, कुछ भी हो सकता कम ज़्यादा, इसलिए हाथ जोड़ के बिनाता है साहब से कि तुरंत उस पर एक्शन लो, अरेस्ट करो सिर्फ, बस इतना ही बोल के मैं दो।
अरेस्ट कर लो।
जो भाई समझदार होगी वही बात।
जैसा आपने बोले वैसा आप ही बोलो.
आरोपींना तात्काळ अटक करा, अन्यथा मृतकाचे अंतिम संस्कार करणार नाही, असा पवित्रा नातेवाईकांनी घेतला.
जल्द से जल्द कार्रवाई की जाए.
मोठ्या प्रमाणात महिला इथे आक्रोश करीत आहेत आणि शेकडोच्या प्रमाणात इथे महिला सुद्धा जमल्या आहेत, ते सुद्धा आपल्या भावना व्यक्त करत आहेत. त्यावर दीदी क्या बोलेंगे इस संदर्भ में आप?
मैं ये बोलूँगी कि भाई हमको जल्द से जल्द आरोपी यहाँ चाहिए. इससे ज़्यादा मैं कुछ नहीं बोल सकती, नहीं तो हमारी बॉडी यहीं रहेंगी. हमारे जो मर्डर हुआ वो यही रखेंगे हम और हम सब भी यही रहेंगे. जब तक हमको न्याय नहीं मिलेगा हम तब तक यहाँ से हलेंगे नहीं.
जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत महिला सुद्धा या पोलीस स्टेशनमधून जाणार नाहीत अशी सुद्धा त्यांनी इथं धमकी दिलेली आहे. आणि अजून माझ्यासोबत काही महिला आहेत. दीदी क्या बोलेंगे इसके बारे में?
हमको न्याय होना, हमारा बच्चा मर चुका है, अभी तक आरोपी बाहर घूम रहे हैं, पुलिस कर रही क्या है? व्हाट्सएप पे डाल रहे हैं, स्टेटस लगा रहे हैं, क्या कर रहे हैं?
बोलना
क्या कर रहे हैं? हमारा बच्चा मर चुका, हमको हमारा बच्चा होना नहीं तो आरोपी होना.
हमको कहाँ से लाके देंगे? आरोपी
आरोपी ठहरा दिया, जो मर चुका है उसको आरोपी ठहरा है, वो गुनहगार था. हमारा बच्चा क्या गुनहगार था? और जिसने गुनाह नहीं करा उसको उल्टा उसका केस कर दिया.
मार दिया.
ऐसे कैसे
पुलिस कर रही क्या है अभी तक? पुलिस पुलिस है, तीन बजे से
हमको न्याय चाहिए, हमको न्याय बस न्याय चाहिए, हम जल्द से जल्द न्याय चाह रहे हैं.
तीन बजे से क्या कर रहे हैं?
यांचं असं म्हणणं आहे की जो आरोपी आहेत ते खुलेआम फिरत आहेत, पोलीस त्यांना पकडत नाही आहेत, त्यांना काहीतरी शह देत आहे असा त्यांचा आरोप आहे. आणि ज्यांची हत्या झालेली आहे त्याच्यावर गुन्हा दाखल केला असं यांचं म्हणणं आहे. सिद्धार्थ सोबत Machhindra Bhatkar, city news, Amravati.
वो वीडियो पे झाले जो.
पोलीस स्टेशन परिसरात शेकडो नागरिकांनी ठिय्या दिला. या दरम्यान बडनेरा पोलीस निरीक्षक नितीन मगर यांच्यासोबत चर्चा सुद्धा करण्यात आली. पाच तासात मारेकऱ्यांना ताब्यात घेणार असल्याचे आश्वासन पोलीस निरीक्षक मगर यांनी दिले.
दर्यापूर तालुक्यातील नाचोना गावात घडलेल्या शिल्लक वादात एकाने जोरदार वाहन चालवून तिघांचा अपघात करून जीव घेतला. या घटनेने दर्यापूरसह अमरावती जिल्हा सुद्धा हादरला होता. या प्रकरणात पोलिसांनी आरोपीला ताब्यातही घेतले. विदर्भ लहू सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मृतकाच्या नातेवाईकांची सांत्वना करून आरोपी विरुद्ध कडक कारवाईचे निवेदन जिल्हाधिकारीसह पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांना सादर केले. आरोपीचा अवैध व्यवसाय असताना सुद्धा पोलिसांनी दुर्लक्ष केल्याने खल्लार पोलीस निरीक्षकसह बीट जमादार कार्यमुक्त करण्याची मागणी सुद्धा निवेदनातून करण्यात आली.
दर्यापूर तालुक्यातील नाचोना गावात शिल्लक वादातून चंदन गुजर व राधेश्याम गुजर यांनी एकाच अंभोरे कुटुंबातील तिघांवर भरधाव वेगाने वाहन चालवून तिघांचा अंत झाला. या घटनेने दर्यापूर शहरात एकच खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच सागर कलानेसह विदर्भ लहुजी सेना पदाधिकारी गावात दाखल होऊन मृतकाच्या नातेवाईकांनी सांत्वना केली.
त्यांच्या अंत्यसंस्कारात सहभागी झाल्यानंतर ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्यासह जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. घटनेचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत चालवून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, अंभोरे कुटुंबियांना दहा लक्ष रुपयांची अर्थसहाय्य करण्यात यावे, तसेच अंभोरे परिवार यांचे पुनर्वसन करण्यात यावे. यासोबतच आरोपी चंदन गुजर याचा गावात अवैध व्यवसाय असल्याने अद्यापपर्यंत त्याच्या विरुद्ध पोलिसांनी कोणतीच कारवाई न केल्याने खल्लार पोलीस या घटनेला दोषी असल्याचे सांगून स्थानिक खल्लार पोलीस स्टेशन ठाणेदार व बीड जामदार यांना तात्काळ बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी विदर्भ लहुजी सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली.
बावीस सन्मान्य मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना मान्य जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत निवेदन देण्यात आले. निवेदन देण्याचं स्वरूप असं की दर्यापूर तालुक्या येथील मातंग समाजातील कुटुंब अंभोरे परिवार यांच्यावर घडलेला प्रसंग अत्यंत निंदनीय आहे. न्याय अंभोरे कुटुंबियांना न्याय, स्थानिक ठाणेदार, स्थानिक ठाणेदार.
निवेदन देताना काँग्रेसचे महासचिव सागर कलाने, विदर्भ लहुजी सेना संस्थापक अध्यक्ष मेजर खंडारे, दलित मित्र उत्तमराव भैसने, ज्येष्ठ समाजसेवक राजा हातगडे, विजय जोंधळेकर सह युवक जिल्हा अध्यक्ष आकाश खडसे, गणेशदास गायकवाड, श्रीराम हंगरे सह अनेक पदाधिकारी आणि समाज बांधव उपस्थित होते.
अगस्त्य वलन या युवकाने पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी रामेश्वरम ते राम मंदिरपर्यंत धर्मसेतू यात्रा सुरू केली आहे. ही यात्रा कोणत्या वाहनाने किंवा पायी नसून तर ते स्केटिंगच्या माध्यमातून सुरू केल्याने सर्वत्र त्याचे अभिनंदन केले जात आहे. हाच प्रवास अमरावती शहरात दाखल झाल्यानंतर सूरज मिश्रासह अनेक व्यापाऱ्यांनी फटाके फोडून पुष्पवृष्टी करून त्याचा भव्य स्वागत करण्यात आले. अयोध्या येथे पवित्र मातीचा कलश घेऊन जात असल्याने राणा दाम्पत्यांनी वलनच्या प्रवासाला शुभेच्छा दिल्या आहेत.
अगस्त्य वलन नावाच्या एकोणीस वर्षीय तरुणाने पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी रामेश्वर ते राम मंदिर यात्रा या नावाने आपला स्केटिंग प्रवास सुरू केला. या अनोख्या स्केटिंग सहलीत हा तरुण एकवीस डिसेंबरला सायंकाळी अमरावती शहरात दाखल झाला. अमरावती शहरात रात्री विश्रांतीनंतर सकाळी नऊ वाजता तापडिया सिटी सेंटर येथून पुन्हा युवकाने आपल्या स्केटिंगने धर्मयात्रेला सुरुवात केली. ही यात्रा राजापेठ दाखल होताच युवा स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी सूरज मिश्रा सह संकुल व्यापाऱ्यांनी जोरदार फटाक्यांची आतिषबाजी करीत अगस्त्य वलन याचा सत्कार करण्यात आला. पुष्पहार पुष्पवृष्टी करून जल्लोष करण्यात आला. या प्रसंगी युवकाचे मनोबल वाढवण्यासाठी स्केटिंग प्रेमी व शिक्षक जोशी सर, प्रसाद रोलर स्केटिंगचे भरत मालानी, प्रोटेक स्पोर्ट अकादमीचे सनी हरवानी यांनी सुद्धा स्वागत केले. तर शहरातील स्केटिंग खेळाडूंनी स्केटिंग करून त्यांना साथ दिली.
सर सर मितांश को बुलाओ, आ ही नहीं रहा मितांश शिल्पराज.
धार्मिक प्रबोधन आणि स्केटिंगबाबत जनजागृतीसाठी हा प्रवास सुरू केला. या संदर्भात प्रभू श्रीराम आपल्या चौदा वर्षाच्या काळात मुक्काम केलेल्या प्रत्येक ठिकाणीची पवित्र माती कलशात वाहून घेऊन जात आहे आणि हा कलश बावीस जानेवारीला दोन हजार चोवीस मध्ये यात्रेच्या समारोपाच्या वेळी पवित्र भूमी अयोध्याला समर्पित केली जाईल. यावेळी खासदार नवनीत राणा, आमदार रवी राणा यांनी अगस्त वलन यांना प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या, तसेच प्रवासाकरिता प्रार्थना केली.
वर्षातून एकदाच वैकुंठ द्वार उघडत असल्यामुळे हजारो भाविकांची अलोट गर्दी उसळली. शहरातील श्री बालाजी मंदिर परिसरात चारही बाजूने शिस्तबद्ध रांगेत हजारोंनी दर्शन घेतले. वर्षातून एकदाच भगवंताचे या दिवशी पृथ्वीवर पाय ठेवल्याने या दिवशी बालाजी मंदिराला सुशोभित करून भाविकांना प्रसादाचे वितरण करण्यात आले. अनेक समाजसेवींनी प्रसाद वाटप केला. या दिवसाचे विशेष महत्त्व काय आहे याबद्दल मंदिर ट्रस्टी रमन दायमा यांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली.
स्तुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोत्थितः तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययम् ध्यायन् स्तुवन्नमस्यं च यजनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरम् लोकाध्यक्षं स्तुवन् नित्यं सर्वदुःखातिगो भवेत्. ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं महाविष्णुः परमात्मा श्रीमन्नारायणो देवता अमृतांशु भवो भानुरिति बीजम्
वेंकटेश बालाजी ट्रस्ट की ओर से साल में एक बार वैकुंठ एकादशी का उत्सव आयोजित किया जाता है। वैकुंठ द्वार साल में एक बार ही खोला जाता है पूजन करके। उस द्वार में से भगवान की पालकी निकलती है, तो उसकी मान्यता बहुत बड़ी है। भगवान के आशीर्वाद प्राप्त होते हैं अपने को। और इस दिन की मान्यता यह है कि इस दिन भगवान ने पृथ्वी पर चरण रखा था भक्तों के लिए। रामानुज संप्रदाय के जो धर्म संस्थापक है रामानुज स्वामी जी, उनके लिए भगवान पृथ्वी पर आए, वो दिन है आज का। द्वार खोलने के बाद में सुबह पालकी निकलती है छः बजे, पालकी का भ्रमण होते है, करीब साढ़े ग्यारह तक आरती पूजा अभिषेक होता है, दर्शन चालू रहता है। फिर शाम को चार से नौ तक दस तक के सब दर्शनार्थी दर्शन करते हैं। पूरे मंदिर की सजावट होती है और प्रसाद वितरित होता है गुड़ का। गुड़ जो मांगलिक, जिसको मान्यता है मांगलिक की, वैकुंठ द्वार में से अपन निकलते हैं तो कुछ मांगलिक मिले अपने को प्रसाद, और बाकी में खिचड़ी प्रसाद और सभी रहता है। भरपेट प्रसाद फरार हो जाता है लोगों का, सब आनंद लेते लोग। करीब हर साल बीस से पच्चीस हजार लोग दर्शन लेते हैं और विभिन्न साधु संत महात्मा भी समय समय पर आते हैं। सभी ट्रस्टों का सहयोग है, सब दर्शनार्थियों का सहयोग है, सेवाधारियों का, सबकी निस्वार्थ सेवा है और सब आनंद प्राप्त करते हैं।
आपका नाम, शुभ नाम लेना.
रमन दायमा.
जय गोविंद.
जय गोविंदा. साल में एक बार यह उत्सव मनाने मिलता है, इसका आनंद दिवाली से भी ज़्यादा होता है.
वैकुंठ एकादशी है, साल में एक बार ये वैकुंठ द्वार खुलता है, उसके उपलक्ष्य में. अच्छा.
जय जय राधा रमण हरि गोविंद जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमण हरि गोविंद जय जय राधा रमण हरि गोविंद जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमण हरि गोविंद जय जय.
ये अपने सराफी की टीम है.
श्री राम जन्मभूमी अयोध्यावरून आलेल्या अक्षत कलशचे मोठ्या उत्साहात अमरावती शहरात आगमन झाले. यावेळी पन्नालाल नगर मैदान येथील मंदिरात कलशचे मोठ्या श्रद्धेने पूजन करण्यात आले. येथील माजी नगरसेवक मिलिंद बांबल मित्रमंडळांनी जोरदार स्वागत करून कलश परिसरात भ्रमण करण्यात आला. या दरम्यान जय श्रीराम जय श्रीरामच्या घोषाने संपूर्ण परिसर दुमदुमले.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय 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 श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, अमरावती.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर. इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी सौ प्रतिशत वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं. Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, M I D C road, Amravati, Maharashtra.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत.
अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे आमदार बळवंत वानखडे यांच्या गाडीचा अपघात झालाय. आमदार बळवंत वानखडे यांची गाडी ट्रॅक्टरला धडकली. या ट्रॅक्टरमध्ये शेतमजूर कापूस वेचून घरी जात होते. ट्रॅक्टरला धडक लागल्याने यात एका शेतमजुराचा मृत्यू झाला आहे, तर दोन जण जखमी झालेत. त्यांना तातडीने दर्यापूर येथील रुग्णालयात हलविण्यात आले आहे. ट्रॅक्टर रोडच्या मधोमध उभा होता. त्याला लाईट नसल्यामुळे रोडवरील ट्रॅक्टरजवळ येईपर्यंत दिसला नसल्याने आमदार वानखडे यांची गाडी ट्रॅक्टरला धडकली, अशी माहिती आमदार बळवंत वानखडे यांनी दिली आहे.
धारणी शहर मंडळ भाजपा वतीने देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची संसद बाहेर मिमिक्री केल्याच्या घटनेचा निषेध आंदोलन करण्यात आले. खासदार कल्याण बॅनर्जी व राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला चप्पल मारून निषेध करण्यात आला. यावेळी नारेबाजी करत उपराष्ट्रपतीचा अपमान नाही सहन करणार, हिंदुस्तान भारत माता की जय असे नारे देण्यात आले. धारणी बस स्टॉपजवळ संपूर्ण भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. या दरम्यान राहुल गांधी व कल्याण बॅनर्जी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला चप्पलचा हार टाकून भाजप कार्यकर्त्यांनी आपला संताप व्यक्त केला.
भारतीय जनता पार्टीच्या, भारतीय जनता पार्टीच्या, उपराष्ट्रपति का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, उपराष्ट्रपति का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान। भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम।
आज भारतीय जनता पार्टी की ओर से तृणमूल कांग्रेस के सांसद बनर्जी तथा कांग्रेस पार्टी के ज्येष्ठ नेता राज, राहुल गांधी, इनका निषेध व्यक्त किया गया है। देश के उपराष्ट्रपति जगदीप जी धनखड़, इनका मिमिक्री किया है और उन्हें अपमानित किया है। इससे पूरे देश आहत है, क्योंकि संवैधानिक पद पर बैठे लोगों का इस प्रकार से अपमान करना, उस समाज का अपमान करना और एक देश के उपराष्ट्रपति का अपमान करना, यह देश कभी नहीं सहेगा। इसलिए आज भारतीय जनता पार्टी की ओर से उनका निषेध किया गया है। और आगे भी अगर कांग्रेस के लोग, कांग्रेस के बड़े नेता इस प्रकार से आ, तुच्छ हरकत करते रहेंगे तो भारतीय जनता पार्टी धारणी की ओर से हमेशा इनका निषेध करते रहेगा।
यावेळी पुतळ्याचे दहन करण्याचा प्रयत्न होत असताना तात्काळ धारणी पोलिसांनी धाव घेऊन प्रतिकात्मक पुतळा जप्त करण्यात आला. या आंदोलनात माजी आमदार प्रभुदास भिलावेकर, शहर मंडळ अध्यक्ष श्याम गंगराडे, महासचिव सुधाकर पकडे, उपाध्यक्ष दीपक मालवीय, गोविंद खरे, रिंकू बडनखे, प्रदीप झारेकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टीव्हीवर सुद्धा बघू शकता. यामध्ये J T P L channel number त्र्याहत्तर, फास्टवे दोनशे छप्पन, सिटी केबल चॅनल नंबर ब्याण्णववर. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटरशी संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर सुद्धा बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सॲपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सॲप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्र एवढ्यावरच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत. नमस्कार.